कुसुमाग्रजांचे शिरवाडे वणी गाव कवितांचे गाव म्हणून घोषित. मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि ग्रामपंचायत शिरवाडे वणी यांच्या संयुक्त विद्यमाने कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचे गाव शिरवाडे वणी हे गाव कवितांचे गाव म्हणून घोषित करण्यात आले. तसेच कवितेच्या एका दालनाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या विशेष कार्यक्रमास उदय सामंत उपस्थित होते. यावेळी कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना अभिवादन करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती कार्यक्रमाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करणारी होती. शिरवाडे वणी आता कवितांचे गाव म्हणून ओळखले जाणार असल्याने गावकऱ्यांचे मनपूर्वक कौतुक केले. साहित्यिकांसाठीही ही एक प्रेरणादायी गोष्ट असून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पहिल्याच वर्षी असा उपक्रम राबविला गेला. हे मराठी भाषा मंत्री म्हणून माझ्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे, उदय सामंत यांचं वक्तव्य. याप्रसंगी मंत्री दादा भुसे, दिलीप बनकर, शोभा बच्छाव, हेमंत टकले, भाऊ चौधरी तसेच कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांची नात पियू शिरवाडकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.